Pune Swargate प्रकरणातील आरोपी दत्ता गाडेला अटक करण्यात पोलिसांना यश आलंय, परंतु सर्च ऑपरेशन दरम्यान पोलिसांनी मदत करणाऱ्याला एक लाखाचं बक्षीस जाहीर केलं होतं. पंचवीस फेब्रुवारीच्या पहाटे साडेपाचच्या सुमारास स्वारगेट एस टी आगारातील शिवशाही बसमध्ये दत्तात्रय गाडेनं सव्वीस वर्षीय तरुणीवर अत्याचार केले. त्यानंतर तो फरार झाला. गाडे शिरूरमधील त्याच्या मूळ गावी लपून बसल्याची माहिती पोलिसांना ग्रामस्थांकडून मिळाली. त्यानंतर अखेर अठ्ठावीस फेब्रुवारी मध्यरात्री दीड वाजता गाडेला बेड्या ठोकण्यात आल्या. गाडेच्या अटकेनंतर पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी गुनाट ग्रामस्थांचे आभार मानले आणि दत्ता गाडेच्या ठिकाणाबद्दलची शेवटची टीप देणाऱ्या ग्रामस्थाला एक लाख रुपये देण्यात येतील असं अमितेश कुमार यांनी सांगितलं. दरम्यान या बक्षिसाच्या रकमेवरून ग्रामस्थांमध्ये वाद पेटला. आपणच गाडेला पकडून दिल्याचा दावा अनेकांनी केला. ग्रामस्थांमधील वाद विकोपाला जात असल्याचं लक्षात येताच सरपंच रामदास काकडे यांनी पोलिसांनी जाहीर केलेलं बक्षीस ग्रामस्थ नाकारतील असं म्हटलंय. या सगळ्या घटनेमुळे गावाची बदनामी झाली. अशा प्रकरणात गावाचं नाव येणं ही अभिमानाची बाब नाहीये, आम्ही बक्षीस नाकारणार आहोत अशी भूमिका त्यांनी मांडली आहे. दत्तात्रय गाडेला शिवाजीनगर सत्र न्यायालयानं बारा दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. बारा मार्चपर्यंत त्याचा मुक्काम हा पोलीस कोठडीतच असणार आहे.